मुंगशी येथील सरपंचांसह तिघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल, अतिक्रमण काढण्याचे सांगून दुष्कृत्य केल्याचा आरोप. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मुंगशी येथे महिलेला अतिक्रमण काढायला सांगताना सरपंच व त्याच्या सोबत असलेल्या दोघांनी विनयभंग केल्याबाबत महिलेच्या प्राप्त तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम चौऱ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता फिर्यादी महिलेचे पती व सासरे घराबाहेर गेलेले असताना सरपंच अमे अभय चव्हाण वय बत्तीस वर्ष व त्याचे सोबतचे दोन इसम हे फिर्यादी महिलेच्या घरासमोर येऊन तुम्ही अतिक्रमण का काढले नाही या कारणावरून सरपंच अमय अभय चव्हाण याने पीडित महिलेचा हात पकडून ओढताण केली, तर दुसरा इसम अजय उत्तमराव चव्हाण वय बावन्न वर्ष याने साडीचा पदर ओढून छेडछाड करून विनयभंग केला, तर तिसरा इसम जसपाल दिनकर चव्हाण वय पन्नास वर्ष याने हिला रस्त्यावर आणा, हिची इज्जत घालवू असे म्हणून फिर्यादीच्या नवऱ्यास व सासरे यांना जीवाने मारण्याची धमकी दिली. वरील आशयाच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.